महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, दोडामार्ग तालुक्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहोत. मांगेली हे प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे आणि मांगेलीच्या पर्यटन स्थळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून पर्यटक येतात. या ठिकाणचं पावित्र्य जपलं जावं, या ठिकाणी स्वच्छता मोठ्या प्रमाणात केली जावी, इथे कुठल्याही प्रकारची अस्वच्छता नसावी असं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या एक मनात आलं आणि आज आम्ही चांगल्या दिवशी म्हणजे उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या पर्यटन स्थळी एक स्वच्छता मोहीम राबवलेली आहे आणि हे पर्यटन स्थळ स्वच्छ असले तरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील, येथील या पर्यटनाचा आनंद घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये हे पर्यटन स्थळ विकसित व्हावं असं सगळ्यांची या ठिकाणी इच्छा असताना या ठिकाणी जे आज लोकप्रतिनिधी आहेत दीपक केसरकर यांनी या मांगली पर्यटनाला मोठ्या प्रमाणात निधी देतो, या मांगलीच्या पर्यटनाचा विकास करतो अशा अनेक वेळा वगळणा केल्या, मोठ्या प्रमाणात आश्वासनं दिली, परंतु एकही यांचं आश्वासन आजपर्यंत पूर्ण झालं नाही. या ह्याच्यात तऱ्हेचं आंबोली हे पर्यटन ठिकाण आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास झाला, परंतु मांगेलीसारख्या या ग्रामीण भागातील अत्यंत चांगल्या अशा निसर्गरम्य मांगेली ठिकाणी पर्यटनाच्या ठिकाणी एकही मात्र विकास झालेला नाही. या ठिकाणी चढण्यासाठी जे आवश्यक असणाऱ्या पायऱ्या पाहिजेत, वर जो धबधबा आहे त्या ठिकाणी चढण्यासाठी लोक आजही निसटत्या पायवाटेने तिथे वर जातात, परंतु या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार दीपक केसरकर यांनी या पर्यटन ठिकाणी लक्ष देऊन येणाऱ्या काळात तरी या पर्यटनाचा विकास करावा, जेणेकरून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील. आणि या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा सांगतो की आमची प्रत्येक वर्षी उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी स्वच्छता मोहीम आम्ही राबवली जाणार आहे.
भवानी.